चाळीसगावच्या तळेगाव गावात मनमाड चाळीसगाव महामार्गावर गाड्या थांबवून मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केले.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं, हा लढा काय आज काल उद्या परवापासून उभा नाही राहिला. कमीत कमी 30-40 वर्षापासून हा लढा चालू आहे. आणि आज जे मुंबईत जे दादांनी जे आंदोलन चालू केलेलं आहे, हे कागदोपत्री व्यवहार हा 4 महिन्यापूर्वी केलेला आहे. तसं जर पाहिलं तर आज आम्हाला आमच्या मराठा बांधवांना मुंबईमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही होती. 3-4 दिवसापासून दादा तिडकीने सांगत होते की तुम्ही आज तरी हे करा, उद्या तरी हे करा, अन्यथा तुम्हाला वेळ मिळणार नाही. मग असं जर करायचं होतं तर मग मुंबईला मराठा बांधव कसं काय घुसले? मग मी जर आम्ही अजून दादांच्या आदेशाने म्हणजे खूप शांत आहेत आम्ही अजून पण डोक्यावर बर्फ ठेवलेला आहे. फडणवीस साहेब, तुम्हाला रात्रीचे आमदार खासदार इकडून तिकडे जाता येतं, मग आमची तर 30-40 वर्षापासून ही लढाई चालू आहे. मग तिथं आमच्या पोरांना काय त्रास होतोय हे तुम्हाला कळत नाही का? फडणवीस साहेब, रात्रीचे 2-2 3-3 वाजेपर्यंत आमची लेकरं बाळं अभ्यास करतात हो. आमच्या लेकरांचा तरी विचार करा, या वयात आम्हाला कोणत्या नोकऱ्या लागणार आहेत? काय करावं आम्ही? आमचा बाप रात रात कष्ट करतो, शेतामध्ये जातो आणि लेकरा बाळांना शिकवतो आणि 1-1 2-2 मार्कावरून लेकरं घरी बसतात. अरे लाज वाटली पाहिजे या फडणवीस सरकारला. नाही तुझ्याला होत. राजीनामा द्या, राजीनामा.
नाही कुणाच्या बापाचं.
राजीनामा द्या फडणवीस साहेब. तुम्ही जर तुम्ही गृह खाता सांभाळू शकत नसाल तर राजीनामा द्या तुम्ही. किती आम्ही हे करायचं हो? सात जर परिस्थिती पाहिले, आम्ही म्हटलं चला आपलेच बांधव आहेत, आपलीच लोक आहेत, चला यांना सहकार्य करा. आम्ही त्या पद्धतीने तुमच्या लोकांना, तुमच्या भाजपच्या लोकांना आम्ही सहकार्य सुद्धा केलं, पण आमच्यासाठी आज कुणीच नाही. खरं जर पाहिलं महाराष्ट्रातील मराठा बांधवांना ही लढाई आपल्यालाच लढायची आहे, याच्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि यासाठी ही लढाई आमची चालू आहे.
स्वातंत्र्योत्तर काळानंतर मराठा हक्कासाठी अनेक आंदोलनं झालेत आणि आजही मराठा हा त्या मिळणाऱ्या फायद्यांपासून वंचित आहे. मराठ्यांचे अनेक लेकरं डॉक्टर होता होता राहिली, PI होता होता राहिली. शिक्षणाच्या ठिकाणी असो किंवा नोकरीच्या ठिकाणी असो, मराठ्यांच्या मुलांना दुय्यम स्थान दिलं जातं. 1 मार्क 2 मार्क अशा अनेक अडचणींमुळे मराठ्यांची मुलं आज पाहिजे त्या उद्योग व्यवसायासाठी किंवा नोकरीसाठी अप्लाय करू शकत नाही. आमचं सरकारला वेळोवेळी आदरणीय जरांगे दादांनी संवैधानिक पद्धतीनं अनेक वेळा सरकारला जाग आणून देण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकार हे अजूनही झोपेचं सोंग घेऊन पडलंय असं वाटतंय आणि तीच सरकारची झोप उडवण्यासाठी आदरणीय जरांगे दादा संवैधानिक पद्धतीनं आज मुंबईत पोहोचलेले आहेत. जरी फडणवीस साहेब म्हणत असले की ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही, परंतु जरांगे साहेबांनी सुद्धा आमच्या संपूर्ण मराठा समाजाचे वकील असो, CA असो किंवा आमची जी पंच कमिटी आहे तिनं वेळोवेळी या आरक्षण या विषयावर अभ्यास केलेला आहे आणि वेळोवेळी सरकारला निवेदनं दिलेले आहेत. उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेसही निवेदन दिलं होतं, फडणवीसांचं सरकार होतं त्यावेळेसही निवेदन दिलेलं होतं, परंतु अजूनही सरकार जोपर्यंत ह्या गोष्टी मनावर घेत नाहीये. आमचं सरकारला हेच निवेदन असेल की तुम्ही सर्वांना देऊ शकता, मग मराठा समाजाला का नाही? मराठा समाज हा वंचित राहून गेलेला आहे. त्या समाजातील मुलांना, त्यांच्या मुलींना हक्काचं व्यासपीठ मिळावं, हक्काचं शिक्षण मिळावं, हक्काचं आरोग्य मिळावं यासाठी जरांगे साहेब प्रयत्न करताय. जरांगे साहेब आणि सकल मराठा समाजाचं ज्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर मान्य करून मराठा समाजाला न्याय द्यावा हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
परंतु सरकारने त्या ठिकाणी प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष असेल भूमिका घेतलेली की मराठा आपलं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही.
नाही, आम्ही सरकारसाठी कुठल्याही प्रकारे दुय्यम प्रश्न उभा करू पाहत नाहीये. सरकारने काय करायचंय की जे आमच्या हक्काचं आहे मग ते ओबीसी मधून द्या किंवा मराठ्यांसाठी एक वेगळा प्रवर्ग तयार करा, परंतु मराठ्यांना हे आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि ह्या सर्व विषयांचा अधिकार हा आदरणीय जरांगे साहेबांना आहे. त्यामुळे जरांगे साहेबांशी लवकरात लवकर बोलणी करावी. जरांगे साहेब म्हणतील ते सकल मराठा समाजाचं म्हणणं असेल.